ndt न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. कंत्राटी वीज कर्मचारी पाच मार्चापासून करणार बेमुदत आंदोलन. शहाणा गावकऱ्यांनी गाठले गटविकास अधिकारी यांचे दालन. भाजपतर्फे गाव चलो अभियान अमोदा गावी. जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालय विशेष हिवाळी श्रम संस्कार शिबिराचे समारोप. बोरीवली नंदुरबार एक्सप्रेसला धरणगावपासून सुरू करावे, आवास संस्था अमळनेरतर्फे रेल्वे जी एम यांना निवेदन. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील वीज कामगारांच्या मागण्या मान्य झाल्यात नाहीत तर पाच मार्चपासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. बुधवारपासून निवेदन देण्यासोबत आंदोलनाचे विविध टप्पे सुरू झाले. एकवीस फेब्रुवारी रोजी धरणे आंदोलन तर अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी रोजी कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. महावितरण कंपनीतील नियमित रिक्त पदांच्या जागेवर गेल्या अनेक वर्षे कंत्राटी पद्धतीवर हजारो कामगार काम करत आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या: कंत्राटी कामगार पद्धत कायमस्वरूपी बंद करण्यात यावी, नियमित विविध रिक्त पदांच्या जागेवर वीज कंत्राटी कामगारांना रोजगार देऊन शासन सेवेत सामावून घ्यावे, तीस टक्के पूर्वक भत्ता मिळावा, या व इतर मागण्या निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर खांदे यांना निवेदनाद्वारे करण्यात आल्या.
महावितरण महापारेषण महानिर्मितीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बेचाळीस हजार कंत्राटी कामगार काम करतायत आणि सर्व एकत्र येऊन साठ वर्ष शाश्वत रोजगार सा आम्हाला मिळावा या याकरिता आणि तीस टक्का तीस टक्के पूरक भत्ता मिळावा याकरिता आम्ही प्रशासनासमोर आता येत्या आंदोलनात ब बसतोय. येत्या पाच तारखेपर्यंत प्रशासनाने आमच्याकडे जर लक्ष दिलं नाही तर पूर्ण maharashtra त बेचाळीस हजार कंत्राटी कामगार बेमुदत काम बंद करणार.
N D T news bureau, Nandurbar. Shahada तालुक्यातील शहाणा येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक विहीर मंजूर झाले असता संबंधित अधिकारी यांनी लाभार्थीकडून पैसे मागणी केली असल्याची तक्रार दिनांक सात तारखेला केली असता त्या अनुषंगाने शहाणा गावातील एकूण त्रेचाळीस लाभार्थी व ग्रामपंचायत पदाधिकारीसह हजारो गावकरी यांनी गटविकास अधिकारी यांना भेट देऊन संबंधित तक्रार ही खोटी होती म्हणून तक्रारीवर पारदर्शिता आणली. नेमकं काय घडलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
राकेश डेमा ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य, शहाणा.
तर काय प्रकार घडलेला आहे नेमका?
नेमका प्रकार असा घडलेला आहे, जे जिओ टेकिंगसाठी जे साहेब इंजिनियर येत होते आमच्या शहाणा गावात, मग त्यांच्यावर तर असा खोटा आरोप केला की बिरसा फायटर संघटनेमार्फत, ते सरासर चुकीचं आहे.
कोणत्या गावात? हां,
कारण की ज्या संघटनेने आज आमच्या गावात विकास होत आहे त्यावरती लक्ष द्यायला पाहिजे होता, पण असा आरोप खोटा आरोप सिद्ध केलेला आहे. म्हणून माझी संघटनालाही सांगायची एक इच्छा होते की जेणेकरून आपल्या गावाच्या हितासाठी आज जे विकास कामं होत आहे ते कामं व्हायलाच पाहिजे. आणि आपण किती वर्षापासून वंचित होतो तरी आपल्याला आज जेमतेम लाभ भेटलेला होता, तर तो लाभ जेणेकरून शासनाने दिलेला लाभ असून तर सर्व लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे.
जी तक्रार केली गेलेली होती की एम आर जी एसच्या जे विहीर होत्या त्या विहिरी चे काम पूर्ण करण्यासाठी काहीतरी लाभार्थींकडनं पैसे घेत आहेत अशी तक्रार करण्यात आलेली होती, तर तुम्ही लाभार्थी आहेत का?
हो, लाभार्थी आहे मी.
आता तुमच्याकडनं काही पैसे वगैरे घेतले होते?
नाही घेतलं, काही नाही, एक रुपया नाही.
पैसे नाही घेतले आणि मग ही तक्रार खरी आहे का खोटी आहे?
नाही घेतले. हे खोटे आहे.
खोटी. मग तुमच्या तक्रारमुळे काम थांबलेलं आहे का?
हो हो, थांबलेलो आहे.
मग तुम्ही बी डी ओ साहेबांना काय विनंती केली?
साहेब, आम्हाला एक विनंती आहे की आमच्या शहाणा गावामध्ये एक तक्रार आलेली आहे पंचायत समितीमध्ये. आमच्या गावाच्या अपोजिट जे पार्टीचे लोक आहे त्यांनी तक्रार केलेली आहे. ते आमच्या गरीब लोकांची एक शासनाने विहीर दिलेली आहे, पण एकदम ते सांगताय की जे गरीब लोकांना विहीर दिलेले आहे त्यांच्याकडून पैसे घेतले असे तक्रार केलेले आहे, पण ते खोटं आहे साहेब, आणि आम्ही पैसे नाही दिले, काहीच नाही.
ndt न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. भाजपतर्फे गाव चलो अभियानांतर्गत अमोदा गावी अकरा लोकांची समिती गठीत करण्यात आली. यावेळी भाजप अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष नू नुरानी यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंतच्या योजनांची माहिती दिली. यात भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, अनिल ठाकरे, सागर नाईक, सलमान खाटीक व गावातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालय dondaicha यांच्या रासेयो एकक मार्फत सात दिवसीय विशेष हिवाळी श्रम संस्कार शिबिराचे समारोप माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत बामणे येथे पार पडले. या शिबिरात विविध उपक्रम राबविण्यात आले होते. स्वच्छता मोहीम, पथनाट्य तसेच वैचारिक सत्रात विविध विषयांवर व्याख्यान झाले. समारोप कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल होते, तर कार्यक्रमाचे समारोपकर्ते माजी मंत्री आमदार जयकुमार रावल होते.
प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा गटनेते कामराज निकम, सरपंच सुंदरबाई भिल, बी एस निकम, नवल निकम, भगवान निकम, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्व आजी माजी सदस्य तसेच प्राध्यापक बी डी गिरासे उपस्थित होते. कार्यक्रमात आमदार जयकुमार रावल म्हणाले की राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे परिश्रम आणि परिश्रमातून यश नक्कीच मिळते. समर्थ भारतासाठी सक्षम युवा घडणे महत्त्वाचे आहे. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदर शिबिरात मुलांमधून उत्कृष्ट स्वयंसेवक म्हणून ईश्वर गिरासे तर मुलींमधून दर्शना इशी व खुशबू राजपूत यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक राहुल चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन महिला कार्यक्रम अधिकारी एस एन राऊळ यांनी केले. सूत्रसंचालन गौरव पाटील व दर्शना इशी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कुणाल निकम व योगिता जैन यांनी परिश्रम घेतले. N D T news bureau, Dondaicha. Amalner येथील सेवाभावी आवास बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्रा यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की बोरीवली nandurbar एक्सप्रेस ही गाडी दररोज असते आणि nandurbar स्थानकावर पाच तास थांबते, म्हणून ही गाडी धरणगावपासून सुरू करण्यात यावी, जेणेकरून धरणगाव, amalner, नरडाणा, शिंदखेडा, dondaicha या भागातील नागरिकांना मुंबई जाणे सोपे होईल. तसेच भुसावळ nandurbar स्पेशल एक्सप्रेस या गाडीला उधना सुरतपर्यंत करण्यात यावे, कारण नंदुरबारपर्यंत कमी संख्येने प्रवासी प्रवास करतात. यामध्ये स्लीपर कोचही खाली असतात, म्हणून सदरील गाडी उधनापर्यंत करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आवास बहुउद्देशीय संस्थाचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख, रेल्वे यात्री मंचाचे अध्यक्ष डॉक्टर इम्रान अली शाह, राष्ट्रवादी काँग्रेसचे देवीदास देसले, इंजिनियर इम्रान कुरैशी, रतिलाल चव्हाण उपस्थित होते. N D T news bureau, Amalner.